माहितीचा अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणीची बैठक देवरुख येथे संपन्न झाली. तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेचे उद्घाटन माहितीचा अधिकारचे कार्यकर्ते महाराष्ट्र राज्य सचिव श्री समीर शिरवाडकर यांच्या हस्ते करण्यात आले.
ती सुरू असताना आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपण फक्त समीरजी व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण आपलं कामकाज करतोय. मात्र रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी अभिमानाने सांगेन की मनोहर गुरव यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी असणारे जोगे सर असतील किंवा त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुका हा एकमेव तालुका आहे की या तालुक्यामध्ये आपल्या या संघटनेचं काम अगदी भक्कमपणे आणि अभिमानाने चालत आहे. ही संघटना वाढवण्यासाठी मनोहर सर असतील आणि त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, ते पूर्ण
माहिती शेवटी माहिती अधिकार कायदा 2005 आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्राची RTI कार्यकर्त्यांची जिल्हा संघटना रत्नागिरी जिल्हा आहे.
विशेष एक मार्गदर्शनासाठी उभा आहे तो एवढाच आहे की आपण आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा ज्या काही इथे मांडल्या गेल्या त्या मांडल्या बरोबर आहे चांगलं, परंतु आपल्याकडे प्रत्येक सभासद होताना आपल्याकडे पुस्तक आहे, त्या पुस्तक
मिळतो, कारण तो पालक RTIचा सभासद असतो. अशा उद्देशानं काही ऍक्टिव्हिटी आपल्याला भविष्यामध्ये राबवाव्या लागतील. सरांनी आता अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं स्पष्टपणे.
आणि तो खरोखर एक तुम्ही म्हणता ना घोषणावाद, त्यावेळेला खरोखर एवढ्या आपल्या सगळ्या ताकद असताना आम्ही काय करतोय?
वागणूक दिली पाहिजे. आणि प्रत्येक ग्राहकाचं एक कर्तव्य आहे की कुठलीही वस्तू खरेदी करतात प्रथम तिच्यावर एक्सपायरी माल आहे की काय आहे, फ्रेश आहे की हे विचारणं कर्तव्य आहे आपलं. हे झाल्याच्या नंतर रेशन दुकानदार आपल्या सगळ्या लोकांची फसवणूक करतो.
माझी बदली करा तर मला सस्पेंड करून टाका. मग त्याचं मालवणीला गेलो, कुठे गेले मला माहित नाही. पण ही ताकद जर आपण कायद्यामध्ये घेतली असेल तर वाचनाला जो भाग आहे आपण द्यावा लागतो, तो आपण करावा लागेल. सुरुवात आपण ग्रामपंचायतपासून करतो. तिथून जर तुम्हाला काय शंका कुशंका असतील व्हिडिओमध्ये जातं, व्हिडिओ काय असेल तर ते कोकण ऑफिसला जातं. तो काय होऊ शकतं, किती चांगलं होऊ शकतं, रत्नागिरी जिल्हा पण किती चांगलं होऊ शकतं, असे भ्रष्ट अधिकारी किती खाली होऊ शकतात. त्याच्यामुळे वरिष्ठ संघटनेला वर्ष वर्ष लागतो ते कोर्टात केस करा, ते आपली तेवढी ताकद नाही की कोर्टात जाऊन केस लढवा, तिथे काय अजून काय त्याला वकिलांना पैसे द्या. तिथे ही ताकद जेव्हा कधी निर्माण होईल, ही ताकद जेव्हा आपली संघटना मोठी होईल, स्ट्रॉंग होईल, विचारशक्ती वाढेल, तर ही संघटना वाढू शकते. म्हणून आज जो प्रकार तुम्ही इथे केलाय, तुमचं म्हणणं जे होतं तालुक्यातल्या तालुक्यामध्ये आपण बैठका केली, चटईवर झोपायचे, त्याचं वादळामध्ये घर.